एरंडोल शहरात सध्या ज्या नागरिक समस्या उद्भवलेल्या आहेत पावसामुळे, त्यामुळे एरंडोल शहरातील काही जाणकार लोकांनी एकत्र येऊन संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे आणि या संघर्ष समितीच्या अध्यक्षपदी रवींद्रजी लाडगे सर आणि सर्व त्यांची संचालक टीम आता जोमाने कामाला लागली आहे. काय सांगाल सर संघर्ष समितीच्या या पुढच्या कामगिरीविषयी, कामाविषयी?
संघर्ष समिती जी निर्माण झाली ती निर्माण होण्याचं प्रमुख कारण असं आहे की एरंडोल शहर हे समस्याग्रस्त शहर आहे आणि आतापर्यंत समस्या सोडवण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. प्रयत्न केला असेल तो अर्धवट प्रयत्न केला असेल, त्याच्यामुळे ज्या समस्या आहेत त्यात आता पुन्हा वाढ झाली. वास्तविक समस्या कमी व्हायला पाहिजे. स्वच्छ शहर, सुंदर शहर असं आपण म्हणतो, त्यांच्या गाडीवर त्यांचं घोषवाक्य पण आहे, परंतु तशामध्ये आपल्याला काही तसं चित्र ते एरंडोल शहरामध्ये दिसत नाही. विविध ज्या कॉलन्या नवीन झालेल्या आहेत, ज्या 25 वर्ष 30 वर्षापासून कॉलन्या अस्तित्वात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गटाराची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे, विविध प्रश्न आहेत. म्हणजे अशा 30 वर्षापूर्वी 25 वर्षापूर्वी कॉलन्या असून सुद्धा त्या ठिकाणी जर रस्ते नसतील, पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था नसेल, तर मग स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा योजनेचे प्रश्न आहेत, विविध प्रश्न आहेत. मग या प्रश्नांना कोणी वाचा फोडावी? सामान्य नागरिक जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत प्रश्नांना वाचा फोडली जाणार नाही. आणि म्हणून या विविध कॉलन्यामधील जे सर्व सक्रिय लोक आहेत त्यांना आम्ही एकत्र केलं, त्यांच्याशी चर्चा केली, संवाद साधला आणि मग ठरवलं की या समस्या कायमस्वरूपी राहणार आहेत.
अगदी बरोबर,
जोपर्यंत आपण आहोत, जोपर्यंत आपलं वास्तव्य आहे तोपर्यंत समस्या आहेत. मग समस्या सोडवण्यासाठी एकाजुटीने सर्वांनी येण्याची गरज आहे.
बरोबर.
एकट्या माणसाचं हे काम नाही, एकीने काम केलं तर ते होणार आहे की नाही. आणि म्हणून एरंडोल शहरामध्ये जे जे नवीन नागरी वस्ती आहेत, मग 10, 20, 15, 20 ज्या कॉलन्या असतील त्या सर्व कॉलन्यांचे म्हणून एक आपण असं कार्यकारी मंडळ तयार केलेलं आहे, त्याला संघर्ष समिती नाव दिलेलं आहे. आणि संघर्ष समिती प्रत्येक कॉलनीमध्ये जाणार आहोत. कॉलनीमध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या समस्या जाणून घ्यायच्या. समस्या जाणून गेल्या तर त्याच्यावर सर्वांनी एकमताने विचार करायचा की या कोणत्या गोष्टी आपण मांडल्या पाहिजे आणि त्याचं निवेदन करणे, मोर्चा काढणे, आंदोलन करणे, संबंधित अधिकाऱ्याची भेट घेणे, त्यांना एकदा आपली समस्या सांगून पाहणे, पदाधिकाऱ्यांना भेटणे, असा हा कार्यक्रम अव्याहतपणे आम्ही चालू ठेवणार आहोत. म्हणजे समस्या संपणार नाही, त्यामुळे आम्ही संघर्ष समिती कायम राहील आणि समस्या सोडवण्यासाठी आम्ही एकजूट करणार आहोत. जे जे आमच्या सोबत असेल त्यांना सोबत घेऊ, जे येणार नाही त्यांच्या विना आम्ही आमचं काम करणार आहोत. मात्र आमचं ध्येय आहे की एरंडोल शहरामधल्या नवीन नागरी वस्तीमध्ये सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
जिथं कमी तिथं आम्ही, असंच या संघर्ष समितीची एक वाटचाल आहे.
हा.
आपल्यासोबत कार्यकारी मंडळामधील कोठावदे गुरुजी आहेत. काय सांगाल सर?
संघर्ष समिती कॉलनीतील कॉलनीतील जे व्यक्ती आहेत, ज्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. रस्ता, वीज आणि पाणी यासंबंधी ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचं काम आमची समिती करणार आहे. आमची समिती अहोरात्र काही समस्या असल्या त्यांचं निवेदन स्वीकारून त्या निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज या एरंडोल शहरातील पुस्तकांच्या बगीच्यामध्ये ही मीटिंग संपन्न होत आहे. एरंडोलकरांना आवाहन करेल, ज्या ज्या नागरिक समस्या असतील त्या त्या या संघर्ष समितीच्या माध्यमातून म्हणा किंवा खरं तर प्रत्येक नागरिकानं आता सजग झालं पाहिजे, पुढे आलं पाहिजे आणि आपल्या गावातल्या या नागरिक समस्या सोडवण्यासाठी विशेष पुढाकारही आपण घेतला पाहिजे.
नमस्कार, या.
धन्यवाद.